चांगल्या हेल्थसाठी रोजच्या जेवणामध्ये दीडशे ते दोनशे ग्रॅम प्रोटीन आपल्याला जेवणामधून मिळायला हवं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. परंतु बरेचदा आपल्याला हेच माहीत नसतं की प्रोटीनचे मुख्य स्रोत कोणते आहे, कोणत्या गोष्टीपासून जास्त प्रोटीन मिळतं आणि असे पदार्थ जे झटपट बनवता येतील आणि प्रोटीन रिच असतील, तर असाच एक पदार्थ आणि झटपट बनणारा मस्त नाश्त्याचा प्रकार मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सोया चंक्स किंवा सोयाबीन वडीपासून बनवलेले पॅनकेक अगदी झटपट बनवून तयार होतात. सोयाबीनच्या वड्या हे एकदम प्रोटीन रिच असतात आणि हेल्थसाठी अगदी बेनिफिट्स देणाऱ्या असतात. तर याच्यासाठी आपल्याला एक कप भरून सोया चंक्स घ्यायचे आहेत. मोठे छोटे कोणताही प्रकार तुम्ही याच्यामध्ये सोया चंक्सचा घेऊ शकता. आता त्याला एक थोडासा उबट वास असतो, तो वास जाण्यासाठी गरम केलेलं पाणी आपण सोया चंक्समध्ये घालूया आणि अगदी पाच ते दहा मिनिटापर्यंत याला असं पाण्यामध्ये डीप करून घेऊया. आपल्या आहारामध्ये सोयाबीनचा समावेश असायला हवा असं डॉक्टर नेहमी सांगतात आणि ते अगदी खरोखर आहे, शंभर टक्के बरोबर आहे. आता जवळपास दहा मिनिटे झालेली आहेत. सगळं याच्यातलं पाणी हाताने असं दाबून स्क्वीज करून घेऊया आणि मिक्सी जारमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. अगदी अर्धा इंच अद्रकाचे छोटे छोटे काप करून याच्यामध्ये मी घातलेले आहेत. अर्धा चमचा भरून जिरं घातलेलं आहे आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, नसेल चालत तर स्किप केलं तरी चालेल. आता मिक्सरला हलकंसं याला दरदरं असं फिरवून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे एकदम याचा लगदा देखील करायचा नाही, अगदी थोडासा त्याचा चोथा असा राहिला पाहिजे. आता याच्यामध्ये आवडीनुसार कट केलेल्या भाज्या तुम्ही वापरू शकता. मी इथे बारीक बारीक कट केलेला गाजर, शिमला मिरची, पत्ताकोबी आणि कांद्याची पात घातलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर देखील घातलेली आहे. आणि बाइंडिंग येण्यासाठी साधारणतः अर्धा कप मी इथे बेसनाचं पीठ घातलेलं आहे. आता याच्यात रेग्युलर मसाले घालून घेऊया. चवीनुसार अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनिया पावडर आणि चवीनुसार एक चमचा भरून मी इथं मीठ घातलेलं आहे. सकाळच्या घाईगडबडीत सुद्धा तुम्ही हे सोया चंक्सचे पॅनकेक मुलांच्या डब्यामध्ये आरामात करून देऊ शकता. याच्यात भरपूर भाज्यांचा आपण वापर केला असल्यामुळे तसंही हे एकदम हेल्दी बनून तयार होणार आहे. पहिल्यांदा हाताने मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून या प्रकारे आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी पातळ नाही तर असं याचं मिश्रण तयार व्हायला हवं. बघू शकता याप्रमाणे. आता याचं पॅनकेक आपण पटकन तव्यावर बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन वापरलेला आहे. तव्याला चांगलं गरम होऊ द्यायचं, तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि थोडं थोडं असं मिश्रण घालत याला असं थोडंसं टॅप टॅप करत चमच्याने असं पसरवून घ्यायचं. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे आणि एका बाजूने पूर्णपणे याला शेकू द्यायचं. लगेचच पलटवायची घाई करायची. तोपर्यंत मैत्रिणींनो तुम्हाला रिक्वेस्ट आहे की आत्तापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब करा. मोठ्या मेहनतीने मी तुमच्यासाठी अगदी नवीन नवीन आणि वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन येत असते. आता बघू शकता एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण याला पलटून घेऊया. अगदी थोडंसं तेल घालूया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगलं शेकून घेऊया.
खायला खूप चविष्ट हे पॅनकेक लागतात आणि अगदी हेल्दी असल्यामुळे तुम्ही नाश्त्यामध्ये, टिफिनमध्ये अगदी आरामात हे बनवून देऊ शकता. सकाळच्या घाईगडबडीतही बरेचदा नाश्त्याला काय बनवावं हेच आपल्याला सुचत नाही, तर असा प्रकार नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता बघू शकता दोन्ही साईडनी मस्त हे खरपूस अगदी भाजले गेलेले आहेत पॅनकेक. ताटलीमध्ये एका काढून घेऊया आणि गरमागरम सर्व करूया. अगदी कमी तेलाचा वापर केला असल्यामुळे ऑब्व्हियसली हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी एक नंबर असा नाश्त्याचा प्रकार आहे, प्रोटीन रिच नाश्त्याचा प्रकार आहे. अशाच हेल्दी रेसिपीज जर तुम्हाला वाटत असेल की आणखी मी नवीन नवीन व्हिडिओज घेऊन यावे तर नक्की मला कमेंट करून सांगा. बघू शकता किती बढिया हे पॅनकेक बनवून तयार झालेले आहेत. तुमच्या आवडीनुसार आणखी तुम्ही ते बीटरूट किंवा स्मॅश केलेले मटर अशाही भाज्या वापरू शकता, आणखी याला इनोव्हेटिव्ह बनवू शकता आणि दह्यासोबत खूप चविष्ट हे पॅनकेक लागतात. तर रेसिपी आवडली असल्यास मैत्रिणींनो प्लीज एक लाईक जरूर करा, कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली आणि जाता जाता प्लीज टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.